पिता पुत्रावर चाकू हल्ल्यातील पित्याचा मृत्यू. आरोपींच्या अटकेसाठी संतप्त नातेवाईकांचा पोलीस ठाण्यासमोर आक्रोश. खामगाव तालुक्यातील शेलोडी गावात धक्कादायक घटना. खामगाव तालुक्यातील शेलोडी येथे 3 मार्च 2025 रोजी 9:30 वाजताच्या सुमारास झालेल्या या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण गाव हादरले आहे. रघुनाथ गाडे आणि त्यांचा मुलगा गोपाल गाडे यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. यात रघुनाथ गाडे यांचा मृत्यू झाला असून त्यांचा मुलगा गंभीर जखमी आहे. प्राथमिक माहितीनुसार पवन दशरथ बानाईत याने धारदार शस्त्राने त्यांच्या पोटावर वार केला. गोपाल गाडे यांनी वडिलांना वाचविण्यासाठी धाव घेतली असता त्यांच्यावरही तीव्र हल्ला करण्यात आला. हल्ल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत पिता पुत्रांना खामगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अधिक गंभीर असल्याने त्यांना अकोला येथे हलविण्यात आले. उपचारादरम्यान 4 मार्च 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता रघुनाथ गाडे यांचा मृत्यू झाला. संतप्त नातेवाईकांनी रघुनाथ गाडे यांचे शव ग्रामीण पोलीस ठाण्यासमोर आणले आणि आरोपींना त्वरित अटक करण्याची मागणी केली.
जसं काका रस्त्यात तो गाडी दररोज लावे मुलगा आणि तो जसा डेरिंग बाजा जातो, धमक्या देत जाय काकाले 8 दिवसाच्या 15 दिवसाच्या, पण तो आमच्या जसं आमच्यातल्या आमच्या समाजात आहे, नात्यात आहे.
हां.
आम्हाला वाटलं बा म्हणते फक्त करणार नाही. तर काकांनी एकच म्हटलं त्याला गाडी बाजूला घे, तर त्यांनी शिव्या दिल्या. काकांनी काहीतरी एक दोन शब्द बोलले असतील, त्यांनी डायरेक्ट वारच चालू केले. तर गावातलं कोणी आलं बी नाही, उचलायला नाही, पाहायला नाही, आम्हाला सांगायला नाही. आम्ही सगळे कामावर आमच्या.
एकूण किती जण होते ते?
4 जण.
अजूनपर्यंत अटक काय नाही केली त्यांना आरोपींना? काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला असं वाटते बा जसं काही आमदार साहेबाचं काही असं वरून बर्डन असेल किंवा पैशाचं असेल, ते पैसेवाले आहेत.
इथं बॉडी आणण्याचं काय कारण आहे?
इथं बॉडी ते आरोपी जमा लागतात आम्हाला, त्यासाठी आम्ही आणली बा. आता आम्हाला धमक्या येऊ राहिल्या.
एक आरोपी अटक केला माहिती दिलेली पोलिसांनी.
हो, एक आरोपी अटकले, पण 3 आरोपी आम्हाला अटक पाहिजेत ना.
ठीक. आरोपी अटक नाही केल्यास काय करणार तुम्ही?
आरोपी बावडी इथेच राहू दे.
बावडी इथंच राहू देणार आहे, बावडी इथंच राहू देणार आहे.
हां,
ठीक आहे.
आम्हाला घरी गेल्यावर धोका आहे यांचा.
आम्हाला घरी घ्यायला
काय नाव तुमचं?
हे लोक आम्हाला अजून बी
नाव काय?
दीपक.
धमक्या देऊ राहिले घरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.